मूर्ख माणसाची सतरा लक्षणे. नंबर एक, जिथे वारंवार अपमान होतो तिथे जाणारा मनुष्य महामूर्ख असतो. नंबर दोन, आमंत्रण नसतानाही निर्लज्जपणे जाणारा मनुष्य मूर्ख समजावा. नंबर तीन, कोणत्याही गोष्टींवर विनाकारण हसणाऱ्या व तर्कसंगत न बोलणाऱ्या माणसाला लोक मूर्ख समजतात. नंबर चार, स्वतःचे काम सोडून दुसऱ्यांचे काम करणारा व त्यातच रस घेणारा महामूर्ख असतो. नंबर पाच, मित्रांना सोडून शत्रूंची संगत करणारा मूर्ख असतो. नंबर सहा, ज्ञान नसताना मोठमोठ्या डिंगा हाकणारा महामूर्ख असतो. नंबर सात, दरिद्री असूनही हवेतच मोठमोठ्या योजना आखणारा मनुष्य मूर्ख असतो. नंबर आठ, कोणतेही काम न करता श्रीमंत बनण्याची इच्छा ठेवणारा म्हणजे मूर्ख होय. नंबर नऊ, जो स्वतःला स्वतः चूक करतो आणि चुकीचे खापर दुसऱ्यांच्या माथी फोडतो तो मूर्ख असतो. नंबर दहा, स्वतःजवळ अस असणाऱ्या गोष्टींचे मोल नसणारा आणि जे नाही त्याच्याच मागे धावणारा महामूर्ख होय. नंबर अकरा, स्वतःतील क्षमता आणि सामर्थ्य न ओळखता आयुष्य जगणारा मूर्खच म्हटला जातो. नंबर बारा, खिशात हात घालून आकड दाखवत बोलणाऱ्याला मूर्ख समजावे. नंबर तेरा, व्यसनाच्या अधीन होत प्रतिष्ठा मातीत मिसळणारा मूर्ख असतो. नंबर चौदा, वृद्ध आणि ज्येष्ठ व्यक्तींसमोर ज्ञानाचा तोरा मिरवणारा मूर्ख असतो. नंबर पंधरा, ज्ञान, पैसा, सत्ता, बळ, पुरुषार्थ यांपैकी काहीही नसताना जो गर्व करतो त्याला मूर्ख समजावे. नंबर सोळा, स्वतःलाच मोठं समजणारा आणि पैसा व आयुष्यावर भरोसा ठेवणारा मूर्ख होय. नंबर सतरा, कुटुंबीय व मित्र यांच्यासोबत जो कपट करतो त्यालाच मूर्ख म्हणावे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. Thank you.